तूच करता आणि करविता आदिनाथ तू रक्षण करता, पदनतासी तारण्यास तू पुण्यभूमी shegaon आला. गुरुदया घन माय बाप तू माऊली तूच तू सुख करता. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. समर्पणाने शरण जाता तूच तारिसी गजानना. दुःख क्लेश दारिद्र्य चिंता तूच निवारी गजानना. पदोपदी येते ती प्रचिती कृपा सिंधू श्री गजानना. परब्रह्म ब्रह्मांड नायक योगी राज श्री गजानना. शरण तुझला shegaon च्या संत शिरोमणी गजानना. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
काय सांगू तुम्हाले भक्तीचा महिमा, अशक्य ही शक्य क्षणामंदी होते. साधकाचे मन असावे निर्मळ कोमल, सद्गुरु निश्चित संकट निवारतील. गण गण गणात बोते. कसा आहे ना राजे हो, भक्ताच्या मनात परमपिता सद्गुरूबद्दल दृढ श्रद्धा असायला हवी. आणि ती असली का भक्ताचे मनोरथ सद्गुरु पूर्ण करते. गण गण गणात बोते. श्री नामदेवासारखी श्रद्धा भक्ती आणि विश्वास असला का मग पंढरपूरच्या इठोबाले बी नामदेवानं आणलेला नैवेद्य खाच लागते ना राजे हो. दऱ्याखोऱ्यात, रानावनात, डोंगर माथ्यावर तर वृक्ष राहते. पाण्याचा शोध घेण्यासाठी झाडाची मुळं दगड खडकाले फोडून जमिनीत आत आत जाते. कारण बुळाले विश्वास राहते का संपूर्ण जीवसृष्टी चालवणाऱ्या परमपिता परमेश्वरानं खोलवर तर जमिनीत पाणी जपून ठेवलं असत. तान्ह बाळ कसं संपूर्ण विश्वासानं निर्धास्तपणे आईच्या कुशीत खेळते झोपते, तसा विश्वास सद्गुरुचरणी असायला हवा. गण गण गणात बोते.
गण गण गणात बोते.
सांगाल तो करू खर्च परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळण्याची साचा आमचा उपाय आपणसे. महाराज म्हणाले त्यावरी करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडिला श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता अवघे हर्षले तत्वता झाली तयारी. हा हा म्हणता रुपये 100 झाले जमा.
भगवे कपडे घालून हिमालयात जायचा विचार आहे का तुला? मला या पोट्याचं काय चाललंय समजूनच राहिलं.
तात्या, मला हेच नाही आवडत बा. कायले भुनभुन करून राहिले?
हे पोथी वाचून काय होते? तो gajananmaharaj धावते का मदतीले?
आता दादा नुसतं देवदेवच करते काय? शेती करते, नोकरी करते, एकच एकर आहे पण शेती पण करते ना.
हा होतं कामाचं बघा सुभाष ना, गणगण करून काय होते?
वाईट तर होणारच नाही ना.
मला या पोथी पारायणावर आणि त्या गजानन महाराजावर अजिबात विश्वास नाहीये.
तुमचा नसेल विश्वास, आमचा विश्वास आहे ना. आजोबा एकनाथ मोरे तर भक्त होते महाराजांचे, त्याले तर प्रत्यक्ष दर्शन घडलं होतं महाराजांचं.
अक्कल होती त्याले. अहो कायले माय बापात उद्धार करता पोरी.
महाराज.
दादा
शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो.
कायले दचकून रडला?
अबे gajananmaharaj दिसले का तुले? साक्षात्कार झाला? अबे सोडलं हे पोथी पारायण, कामधंदा करणं, हा बसतेच कायले पारायण आले?
तात्या, आता दादाला पूजेवरून उठू तर द्या.
आधीच का कमी ताप आहे का माझ्या डोक्याले?
काही ताप नाही तात्याजी.
अबे कसा बोलून आला भैताळा? अबे प्राजक्ताचं लगन 2 महिन्यावर आलं.
मालूम आहे ना मले तात्याजी.
अरे पैशा पाण्यात जमलं का मग?
यश झाले. सद्गुरु gajananmaharaj समर्थ आहे. दे बा नैवेद्य.
अबे डोसकं फिरला का तुला? ते महाराज काय करतील?
गण गण गणात श्री गजानन जय गजानन. तात्या, अहो gajananmaharaj काहीही करू शकते.
आपली हेकडी सोडत असेल ना हा? अबे बंद कर ना गंगन.
गण गण गणात. आई गुरु माऊली, शंभो महादेवा, याजी जेवायले.
आलो ना आम्ही, आलो ना आम्ही, आलो ना आम्ही, आलो ना आम्ही.
काय रे बा, तुला कोण बनवलं?
शिवशंकर शंभो.
जवा जवा सुभाष तो पोथी वाचते, पारायण करते, तवा तवा तू फुकटचा नवत खायले हजर कसा होता बे?
आता तुमच्या मुलानं सुभाषरावानं मला हाक मारली ना, शंभो देवा या जेवायले.
त्यांना देवाला हाक मारली.
आता हर एक माणसात देव राहतेच ना. सुभाष भाऊ का म्हणाले शंभो महादेव या जेवायले. आता महा नाव शंभो, वडिलांचं नाव महादेव. आलो ना म्या.
काही बोलते.
बरं झालं शंभू आला. घ्या जी नैवेद्य घ्या. आजी तुमच्या रूपात गुरुमाऊली gajananmaharaj जेवायला आले असं समजतो मी.
ठीक आहे.
आता हे तीर्थ देण्यात काय वेळ घालवून आली. जा चहा मांड.
जावई नमस्कार.
नमस्कार.
आलोच म्या 2 मिनिटात.
अरे सुभाष, अरे बोल ना वरून रावाशी, आपले होणारे जवळ आहेत ना ते. बाहेर कुठे झाला तू?
तात्याजी शंभूले जेवायला दिलं, त्याला पाणी द्यायला नको
अरे देवा, काय करतो रे तू?
का म्हणता वरुणराव?
हा हो, देऊन या पाणी.
घ्या जी पाणी घ्या.
शिवशंकर शंभो. तात्याजी कल्ला करून राहिले ना, मग कायले पारायण करते?
करू द्या. काऊन नाही करू? आई गुरुमाऊली गजानन महाराजांवर श्रद्धा आहे माई.
पण काय दिलं तुले गजानन महाराजांना?
बाप्पा आजवर समद भलं झालं ना, आणि दृढ श्रद्धा आहे माई गजानन महाराजांवर. महाराज सतत माया संगती आहे. मी सरळ मार्गाने जगतो, कोणाचं वाईट कधीच करत नाही. मग महाराज माया कधी वाईट होऊच देणार नाही ना. गण गण गणात बोते.
भलं होईन तो. शंभो महादेव दर्शन देतीन तुले. शिवशंकर शंभो हर हर.
काय म्हणता वरुणराव? आलोच ठेवू ना?
अरे सुभाष, पाय ना काय म्हणते जा बापू.
बोला जी.
सुभाषराव, लग्नाची तारीख जवळ आली आमच्या.
हाव जी, तयारी सुरू झाली. एकुलती एक बहीण आहे माई, चांगलंच लग्न करून देतो तिचं.
तेच सांगायला आलो ना म्या. बाहेर चौकशी कराल तर हॉल, 300 माणसाचं जेवण 5-6 लाखात भेटते. माझ्या मित्राचं मंगल कार्यालय 3च लाखात करून देतो बोलले ते. पाहा म्हणतं.
लय विचार करता जी तुम्ही आमचा. मी जातो त्याला भेटायला, तुमचं नाव बी सांगतो.
बरं येतो म्या, नमस्कार.
चेहरा काले उतरला तुझ्यावाला?
3 लाख खर्च बोलले ना ते.
अरे फक्त लग्नाचा खर्च हा, कपडा लत्ता वाजंत्री बरे खर्च राहते. आणि हा भाई काय बसला गणगण करत.
कायले राग राग करता तात्याजी? महाराजांच्या कृपेनं समद शुभच होते ना.
अबे 5 लाख रुपये लागतात ना.
आता लाख सव्वा लाख रुपये जमवले आहेत ना म्या.
बस लाख सव्वा लाख, मोठे 3.5 लाख कोण देईन? कुठं आणशील?
गण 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 हात होते.
दादा.
प्रयत्न सुरू आहे माय, विश्वास ठेवा. धडाक्यात लग्न होते तुझे, काळजी करू नको तू.
प्रयत्न सुरू आहे म्हणे.
आणि पर्सनल लोन पण भेटते ना बाबा मले.
अबे हे गणगण करून भेटन का पैसे?
महाराजांना काळजी राहते ना तात्या.
अबे तू तर काही बोललो बे.
विश्वास ठेवा तात्याजी, मला खात्री आहे प्राजक्ताचं लग्न छानच होणार. श्री गजानन.
मला नाही विश्वास त्या बोवावरती.
गण गण गणात बोते.
अरे बंद करते गणगण. मले ते महाराज माझ्या घरात नको, नुसता गणगण गणगण लावलाय. हा एक काम करतो त्याचा पुढे फेकतो मी. एक काम करतो त्याचा पुढे फेकतो मी.
तात्या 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 तात्या, अहो तात्या,
चुप. आता याला ठेवत नाही घरात मी. आता याला ठेवत नाही घरात मी. आता याला ठेवत नाही घरात मी. आता याला ठेवत नाही घरात मी.
गण गण गणात बोते.